या ठिकाणी आदर्शानं पंचांग प्रणाम करून या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी अधिकृत उमेदवार उ.विरश्री विजय बेटकर, जिल्हा परिषद गट दाभोळे या गटातून आमचे पित्यासमान ज्यांना आपण सुरेश गुरु नाचणकर सुरेश गुरुजी म्हणत होतो, त्यांचीच ही कन्या ही आमची ताई म्हणून या ठिकाणी ह्या गटातून उभ्या राहिलेल्या आहेत. आणि त्या गटातून आम्ही प्रथमतःच त्यांचा प्रचार देवडेगाव, भडकंबा, किरबेट, भोवडे असा ह्या ठिकाणी वरून ह्या ठिकाणी खाली प्रचार करत आम्ही आलेलो आहोत. आणि शेवटची बैठक म्हणून आमच्या देवडे मुक्कामी होणार आहे आज संध्याकाळी. तर अशा गावातून आम्ही हा ताईंचा प्रचार करतो आहे. आणि आज ह्या ठिकाणी साखरप्यातून स्टँडपासून आम्ही इथपर्यंत कोंडगाव ह्या गावापर्यंत आम्ही पोहोचलो प्रचार करत. आम्ही प्रत्येकाच्या घराघरात जाण्याचा प्रयत्न करतो, त्यांना चांगलं सांगण्याचा प्रयत्न आम्ही करतो. तसंच ह्या ठिकाणी माझे नाव संजय गोविंद कांबळे, मुक्काम पोस्ट देवडी, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. विशालगडच्या पायथ्याशी छोटंसं गाव देवडी गाव आहे आणि त्या गावातून आम्ही या ठिकाणी मी माजी सामनार आहे. तर ह्या ठिकाणी ताईंना प्रचंड मताने विजयी करून या ठिकाणी मी ह्या ठिकाणी ग्वाही देतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
धन्यवाद. आपण बेटकर मॅडमला मतदारांना मतदान करण्याचं आव्हान केलं, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.